आता तरी सांगा विमलाताई, मला इकडे कायले आणून बसवलं तुम्ही इथं? मला मा घरी काऊन नाही जाऊ दिलं तुम्ही? हा काय सुरू काय आहे तुमचं? आणि ते मुन्नीच्या घरी गेल्या त्या. हा या 5000चा काय गोंधळ आहे सांगा मले विमलाताई. हो पार्वती, हा बसली तू पुक्कन वर तर टेबलावर. हा काय आहे, काय गोंधळ सुरू आहे तुमचा? गंगाजलसाठी होय काय? तर मी देतो ना गंगाजल, सगळ्यासाठीच आणलं. एवढं मोठं डबकं भरून का मी एकटीसाठी आणलं असेल काय? सगळ्याला देतो मी कप कप. पहिले घरी तर जाऊ द्या मले, पूजा पाठ करू द्या, मग देतो ना मी. नाही हो शांताबाई, त्या गंगाजलसाठी कायले, आम्हाला माहित आहे गंगाजल तू देशीनच म्हणून, ते दुसरी गोष्ट आहे. सांगा ना हो विमलाताई, तुम्ही सांगा. सांगा बापा, कोणी सांगा, पण सांगा मले, मले लय बेचैनी होऊन राहिली. काही तुमचं सुरू काय आहे हे? आता गेल्या त्या 5000 आणाले मुन्नी जोडून, त्या तर 5000 आणतीनच. बरं शांताबाई, तुला बेचैनी होऊन राहिली ना, सांगतो मी. गोष्ट अशी आहे का मुन्नी ना, हा हा सांगा सांगा विमलाताई. आता तू गेली होती तिथं कुंभ यात्रेले. हो गेली होती, मग त्याचं काय? तर यात्रेला गेली तू, तिकून येताना आली आता होळी. तर मुन्नीचं असं म्हणणं झालं का बा आता रंग धुल्ली आहे तर शांताबाई येणार नाही. मुन्नीनं तुला पहिलेच फोन केला होता का ये, तुम्ही जसं मला मागच्या वर्षी शेणानं रंगवलं, शेणात टाकलं होतं, तसं मी तुले शेणात रंग टाकतो, असं मुन्नीनं म्हटलं होतं का नाही तुला फोन करून? हो म्हटलं होतं. तर तू आली नाही, तर मुन्नीले वाटलं का शांताबाई भेली, शांताबाई मले भेली, शेणात टाकन म्हणून शांताबाई येतच नाही अशी मुन्नी म्हणे. तर मग तिथंच बोलता बोलता यायची झाली होड लागून गेली यायची. इंदिरा म्हणे शांताबाई भेकाडी नाही आहे, शांताबाई येईन. आणि मुन्नी म्हणे शांताबाई भेकाडी आहे, शांताबाई भेली, शांताबाई येतच नाही. त्याची होड लागली 5-5 हजाराची. मुन्नी म्हणते नाही येणार आणि इंदिरा म्हणते येईन, तर तू आली, तू अशी तुयावर होड लागली आहे. तू आली आता तिले 5000 देवाले तिले जीवावर येत असन आता, म्हणून पटपय आली ते. हे गोष्ट होय काय? काय तरी हो फालतूचे उफाते काम करता. 5000 रुपये काय कमी होते काय? आता कुठून देईन ते 5000 रुपये एवढ्याशा फालतू होडसाठी? ते 5000 रुपये देईन का ते? ते नाही देत बिलकुल. आणि मजाक मजाक मध्ये होड केली असेल तर ठीक आहे, आता झगडे भांडणं नाही केले पाहिजे बापा. चला बरं जाऊन तू.
अरे वहिनी, <laughs> शांत वहिनी, विमलाताई बी आहे का? अरे पार्वती बी आहे का? बसा बसा. गंगा कुठं गेली? गंगा, ए गंगा, चहा पाणी कर ना.
गंगा नाही आहे रामलाल भाऊ, गंगा घरी नाही आहे. मला याय ना इथं आणून बसवलं, काय यायची होड लागली तिकडे. तर ते गंगा न इंदिरा गेल्या तिकडे मुन्नीच्या घरी, आणि मले म्हणे इथं बसून राय म्हणे, घरी नाही जाऊ दिलं मले, म्हणून बसले. गंगा नाही आहे घरी.
असं काय, कायची होड लागली मोठी? हा
मावर होड लावली बापा त्याईनं, गंगा इंदिरा हे पार्वतीने हे विमला ताई मावर होड लावली येईन 5000ची, मावर लावले 5000 रुपये, येईन का नाही येईन म्हणून.
असं असं होय काय? म्हणून सकाळीच पासून बाया हलको मेलको इकडे तिकडे झुंड बनू बनू उभ्या राहून राहिल्या होत्या. विचारलं तर लाडली बहिणाच्या गोष्टी करतो म्हणे, सांगाले खाली नाही. हे होय काय? ठीक आहे, बसा मग वहिनी. सुनबाई चहा घी कर बेटा.
हो बाबा, मांडला मी चहा.
बरं वहिनी, बिमलाताई, पार्वती, बसा मग चहा घे पिऊन जाता.
पुष्पा, चहा घे नको मांडू हो. कायले त्रास घेत बापा, आम्ही चाललो. ठेवला मी चहा, चहा ठेवला आणि पोहा बनवून राहिली, तर आता चहा पोहा खाऊनच जाना. आता आई गी आल्यावरच जाण ना. आता आता कुठं जाता? थांबा जरासं, चहा गी ठेवलाच म्या आणि पोहा न पकलंच थोडस. थांबा, चहा पोहा नाश्ता करूनच जा. बापा ठेवलाय तू ना चहा, पोहाही बनवायला लागले. कायले व एवढा त्रास घेऊन राहिली हो बापा पुष्पा, एवढ्या उन्हीतानीचा. आ राहू देती ना. बरं आता ठेवलं बनवलं तर आता आण आता पटापट. हो आत्ता आणतो.
तशी कामाची आहे गंगाची सून, आल्या गेल्याचं धाव धाव करते. तूही बी सून आहे म्हणा, तूही बी सून आहे, माय बी सून करते. आता कमलाची सून माहित नाही बापा कशी काय करते, तर तिच्या हातचा स्वयंपाकही नाही खाऊन पाहिला. नाही करते का नाही करत, येते का नाही येत.
आता येतच असन ना, आ कोणाही पोरी पारीले स्वयंपाक तर येतेच, येत असन. लपली काय व इंदिरा हे? आता तिथून आली तर घरीच आली असन ना, कुठं गेली असन? घरातच असन ना ते. एवढा आवाज देऊन राहिलो तरी बाहेर नाही येऊन राहिली. चल साय सुधलं धसू घरात पाहू तिले. हाय ते घरातच बसली आहे ते.
नाही नाही गंगा नाही, असं कोणाच्या परवानगीशिवाय कोणाच्या घरात धसणं गोष्ट बरोबर नाही. तिले आपण इथूनच आवाज देऊ. किती किती वेळपर्यंत बाहेर नाही निघन ते, निघन ते बाहेर. थांब वाट पाय, एकही घंटा होय ना, दोनही घंटे होय ना, आवाज देत राहू, निघनच ते बाहेर.
दे मग किती आवाज देत तर घसा कोरडा होत वरी.
मुन्ने मुन्ने हे बाय, हे मुन्ने, माहित आहे तू घरातच आहे मुन्ने.
बोंबलत राहा बोंबलत राहा, करा घसा कोरडा. मी आवाज देईन तई ना, घराच्या बाहेर निघन तई ना.
मुन्ने हे बाय बा, असं चालणार नाही बा मुन्ने. मग पहिले बोलत नको जात जाऊ. करणं होत नाही तर आपल्याला, करणं होत नाही तर आपण बोलाव नाही मग. हा बोलून घेता लोबाना आणि मग मागं हटता. मुन्ने.
बाया कायच्यासाठी आवाज देऊन राहिल्या इंदिरा व हे कायच्यासाठी बोलावून राहिले मुन्नीले?
ओय अकल्लीचे बाबा, जाऊ नका तुम्ही बाहेर.
तू इथं बसली आहे काय? इथं कायले बसली आहे तू? ते बाई आवाज देऊन राहिली तर ऐक ना काय म्हणते तर. हो ना जराशी बाहेर. इथं चिपकली का तिथं खाली? हं?
अहो तुम्हाला नाही माहित. तुम्ही जेवण झालं का तुमचं? जा जेवून घ्या. तुम्ही बसा चुपचाप, देऊ देते आवाज देतीन देतीन ना, चालल्या जातील. आमचं दुसरं मॅटर आहे.
कायचं मॅटर आहे तुमचं दुसरं? काय होय? काही गडबड केली का तू ना? हा गडबड केली ना? हे पाय, हे पाय काय म्हणते कल्लीची माय. मुन्नी काही गडबड केली असेल ना तर आता मी तुला सोडणार नाही बिलकुल. हं?
अहो बोलता बोलता मा तोंडातून निघून गेलं. ते शांताबाईवर होळ लावली होती 5000ची. शांताबाई मी म्हटलं येणार नाही, ते म्हणते येईन. आली शांताबाई, मला द्यावा लागते आता 5000 रुपये. कुठून देऊ मी 5000 रुपये? त्या 5000 रुपये मागायला आल्या त्या, कुठून देऊ मी 5000 रुपये? म्हणून मी लपून बसली आहे. तुम्ही जेवण करा आणि तुम्ही आपल्या वावरात चालले जा, आमचं आम्हाला पाहू द्या.
असे फालतूचे धंदे करायला पाहिजे तुले मुन्नी. काय असे बोलतो तू? देणं होत नाही तर कुठून देशील 5000 रुपयाची? कमी किंमत होते का 5000 रुपये?
अहो मी बोलून दिली, बोलता बोलता बोलून दिली, आता गलती झाली माई. आता 5000 रुपये कुठून देऊ त्याले? तुम्ही कधी चुपचाप मागून आहे ना, तुम्ही समोरून चुपचाप दरवाजा लावून, बाहेरून दरवाजा लावून चालले जा चुपचाप. आणि सांगू नका कोणाला का मी अंदर आहे म्हणून, मला नाही माहित म्हणा कुठं आहे तर. जा चुपचाप चालले जा तुम्ही.
मुन्नी, हे पाय मुन्नी, तू आता नाही तर संध्याकाळी कधी बी गावातच आहे. तू बी गावात आहे आणि आम्ही बी गावात आहे. किती दिवस लपली राहशील? आता होळ लावानं झाली तू आण, तर आम्ही जितलो तर मग आम्ही हारलो असतो तर कशी मागली असती तुला? आता दे ना मग, ताकद आहे ना तुझ्यामध्ये.
पाय गंगा बी आहे, त्या आवाज देऊन राहिल्या तुले, ललकारून राहिल्या त्या तुले, आणि तू लपून बसली. हा टायरवानी. काही भेव आहे का तुले काही? जाय समोर सामना कर, सांगून दे कमी 1 महिन्यानं देईन, 2 महिन्यानं देईन म्हणून. आज होळ लावली तू ना, केलं तू ना, करतूत करता तुझ्या तोंडावर, तुझ्या त्या जुबानवर तुया काबू नाही आहे तुया. हा तर जाय आता कर सामना. आता काय लपून बसली? किती दिवस लपून बसशील गावातल्या गावात?
मी बरोबर पाहतो, पण मी 5000 रुपये देत नाही बापा फुकाचे. काय ते होडसाठी 5000 रुपये देऊ? काही काही फुकात येते का पैसे? किती मेहनत लागते कमावाले. होडसाठी मी 5000 रुपये देऊ? मी 5000 रुपये देत नाही. तुम्ही जेवण झालं ना तुमचं, तुम्ही बाहेरच्या दरवाजातून चुपचाप आपल्या वावरात चालले जा, मी बरोबर सांभाळतो.
कर मा बी काही कर तू, खाय तू मार खाय, काही कर, मला समजू नको. करत बसा काही बी, चाललो मी मा वावरात.
हो जा तुम्ही जा. का मारतेत का त्या? एवढी हिंमत द्यायची 5000साठी होडसाठी मारतील मला?
अरे मुन्नी तुले काय समजन, 5000चं होडचं महत्व नाही तर जुबानाचं महत्व आहे, तर आपल्या शब्दाचं महत्व आहे.
मले पैशाशिवाय काहीच महत्व नाही. जा तुम्ही वावरात, मी पैसे देत नाही त्याले. तोंडातून काय शब्द काही बी निघते तर काय खरंच राहते सगळं?
मा भीन आहेस तू बेमान खानदानाची निशब्द.
काय पटर पटर करून राहिले वा?
आ मुन्नी, काहून अशी करून राहिली हो? शब्दाचं महत्व नाही का तुला? काही बोलतो का तू? हा होळ कायला लावली मग? नाही होत होतं तर आता.
बोंबलत राहा बोंबलत राहा, काहीपर्यंत बोंबलान, आज बोंबलान उद्या बोंबलान, परवाच्या दिवशी चुपचाप राहा, बोंबलत राहा.
मी म्हणतो ना इंदिरा, हे नाही निघणार बाहेर. हे आजच्या दिवस 2-3 दिवस बाहेरच नाही निघत. हे आता आपल्या हाती नाही सापडणार. हे हे झाली बेमान, समजून घे. चाल आता राहू दे रे, सोड तिकडे. होळ लावली काय लावली, चाल. मा घरी शांताबाई बसली बिचारी, थकून बाकून आली, तिला तिच्या घरी पाठवून देऊ. चाल
चल बरं समोरून समोरून चाल, समोरून खुला असन दरवाजा, चाल वाजू दरवाजा वाजू समोरून चाल, एक वेळा प्रयत्न करून पाहू, चाल समोरून चाल.
चाल समोरून चाल, तेवढा प्रयत्न करून पाहू, समोरून पाहू. चाल, दिन आवाज येईन बाहेर तर.
किती म्हणा बोला, पोरगी बराबरीची झाली, पोरगाई बराबरीच येऊन राहिलं, तरी बायकोचे वाचरट धंदे काही कमी नाही होऊन राहिले.
आमा या शामराव शामराव
इकून आल्या वाटते आता बाया, तिकून आवाज दिला दिला, हे काही निघाले नाही बाहेर. आता इकून आल्या, पकडलं मला. आता मी काय आता बायकोची चुकी लपू का दाखवू? नाही, चूक तर मा बायकोचीच आहे. खरं काय ते यायला सांगून देतो ना, जाय तिकडे जे होईन ते होईन. खऱ्याचा साथ देवा फक्त, सत्याचा साथ देणं हे जरुरी. मग आपला राहो नाही तर दुसरा राहो, सत्य सत्य पहिले देतो खरं सांगून, खरंच आहे म्हणून.
शामराव भाऊ मुन्नी हाय काय म्हणतो? आम्ही मागून आवाजच देऊन राहिलो, काही आवाज नाही देऊन राहिली ते. हाय का घरात का नाही आहे?
मुन्नी मुन्नी काय आहे ना, घरातच आहे, काम करत असून कोणी म्हणून तिला ऐकूनच नाही येत. आहे तशी घरातच आहे.
असं कोणतं काम करून राहिली ते का तिला आमचा आवाज नाही ऐकू जाऊन राहिला? किती जोरा जोरानं मी आवाज देऊन राहिली, इंदिरा आवाज देऊन राहिली, आवाज नाही देऊन राहिली ते तर.
काही भांडे कुंडे घासत असन ते, भांडे काडकूड करत असन, मग भांड्याचा आवाज येत असन, मग तुमचा आवाज काही येत नसन, तिथे दबत असन तुमचा आवाज. तर जा ना अंदर, खुलाच आहे दरवाजा, जा जा अंदर जा, आहे ते अंदर.
ठीक आहे मग शामराव भाऊ, जातो आम्ही, काम होतं थोडंसं तिच्या संग, ते काही आवाज नाही देऊन राहिली. बरं आम्ही भेटतो मग तिले.
आहे आहे अंदर आहे, भेटा भेटा, भेटून घ्या, भेटून घ्या तुम्ही, आहे अंदर आहे, मी आपल्या वावरात चाललो मी.
जातो मी शामराव भाऊ, जातो मी वावरात, जातो मी, आमचं बाय बायचं काम आहे, भेटतो आम्ही तिले, जातो मी वावरात.
बरं बरं ठीक आहे.
ए शामराव भाऊ तरी तिच्या काही पटीनं चांगले आहे बापा, आणि हे बायको काहून अशी आहे तर काय माहित. चल आता अंदर डायरेक्ट, आता काही इथून आवाज नको देऊ, डायरेक्ट अंदर चाल. हो चल आता, परवानगी भेटली ना, आता घरच्या माणसाची परवानगी भेटली ना, जा म्हणलं ना अंदर. चल आता कोणी काम करत असेल अंदर तर अजून आवाज नाही येणार, अजून आपला गळ्यात मो कोरडा होऊन जाईल. चल अंदर चल, साय सुधलं जाऊ आता अंदर. हो चाल चाल.
उतरली म्हणे स्टँडवर न दिसून येणार राहिली. एक खोटी बोलली का माझा संग, मजाक करून राहिली माझा संग? हा मीच तर मजाक होय ना, माझा संग मजाक करते, खोटी बोलली आहे माझा संग. गाडीत असं याच्या त्यानं मला म्हणते उतरली म्हणते मी गाडीत म्हणते, गाडीतून म्हणते. खोटारड्या वानाची शांती का चुकामुक झाली बोटी. ते उतरली असन, मी घरून निघालो असन, ते ह्या इकडून घरी पोहोचले असन, मी ह्या इकडून आलो, असं तर नाही झालं. फोन करून पाहतो जरासा कुठं आहे ना कुठं नाही तर.
पाव विमलाताई, पाय व पार्वती आला फोन घरून, वाटच पाहून राहिले हे. मी सांगितली होती स्टँडवर उतरली म्हटलं, आता येतोच म्हटलं घरी, तर हे वाट पाहून राहिले असतील, काहून नाही आली म्हणून फोन लावून पाहते.
उचलून घे, उचलून घे फोन, उचलून घे, बोलून घे, सांगून दे असं असं आहे म्हणून.
कसं कसं विमलाताई?
हत माय हेच तू गंगाच्या घरी आहे म्हणून हे सांगून दे ना, कसं कसं म्हणते.
हा हो हो हो.
काय हो हो करून राहिली, कुठं आहे तू? उतरली म्हणत होती बस स्टँडवर.
मी इकडे व गंगाच्या घरी आहे, तुम्ही कुठे आहे? तुम्ही घरीच आहे का? घरीच राहा.
मी इकडे स्टँडवर आलो तुले घेवाले, तू गंगाच्या घरी जाऊन कायले बसली?
काम होतं थोडस, येतो ना घरी, सांगितलंय नाही तुम्ही स्टँडवर येऊन राहिले म्हणून.
आता मी म्हटलं घरी बसल्यापेक्षा चल बा शांतीले घेऊ आलेच चालला जातो स्टँडवर, म्हणून मी इकडे आलो उभा इथं 15 मिनिटापासून. तू नाही दिसून राहिली. तू कधी पोहोचली तिथं गंगाच्या घरी कधी गेली तू?
मी बी आता झाले ना 15 मिनिट, मी गंगाच्या घरी बसले. चुकामुक झाली हो आपली, चुकामुक झाली. तुम्ही इकडून गेले असतील, मी इकडून आली.
जेव्हा फोन केली होती तेव्हा उतरली होती काय? सटडंग सटडंग निघाली मग नाही एवढी घाई आली होती का तुला घरी येवाची? जराशी आरामानं येती तर मला सापडली असती रस्त्यात, संग मग घरी आलो असतो.
आता काय तिथं पाय मोजत येऊ का कसवावानी? आली मी फटाफट टांगा टाकत मोठे मोठे.
टांग वानाची. ठीक आहे ठीक आहे, ये घरी, मी बी येतो घरी. टांगा टाकत आली वाले.
हो ठेवा.
कुठं का रामदास भाऊ? काही नाही, असाच शांतीले घेवाले आलो होतो. ती गावावरून येऊन राहिली होती, तिले घेवाले आलो होतो इकडे. वहिनी तर माघारी बसली आहे का? हो माहीत आहे मुले, केलतो फोन. घरी मला फोन केला होता तिनं, मी बस स्टँडवर उतरली म्हणे. मी म्हटलं चाल घेवाले जातो, मी घरून निघालो, ते इकडून तुझ्या घरी पोहोचली वाटते आणि मी इथं येऊन उभा तिले वाट पाहून राहिलो तिची. फोन केलो आता तर म्हणे गंगाच्या घरी बसली आहे. हो पार्वती आहे, विमलाताई आहे आणि वहिनी आहे, बसले आहे बा. कायले बसले आहे पण शांती आताच आली आणि तुझ्या घरी कायले गेली का? काम होतं म्हणे. असं कोणतं काम पडलं? गंगाई असं मग गंगाई आहे का ना? आहे ना गंगा बी. आता ते लंबी कहाणी काही मी सांगत नाही रामदास भाऊ तुले, तूच विचारून घेतो वहिनीले. ते त्याचं मोठं घराणं आहे, ते गंगा नाही आहे घरी, गंगा गेली तिकडे 5000 रुपये आणाले. 5000 रुपये आणाले? कुठं? कायचे 5000 रुपये? वहिनीलेच विचारतो का ते, वहिनीलेच विचारतो ते. चाललो मी. अरे यटवाल्या थांब. सांगितलंही नाही रामलाल भाऊन. कायचे 5000 रुपये, ते काय गोंधळ कायची बहिणी आहे? 5-6 दिवसापासून शांती घरी आली, घरी नाही आली ना, तिथं गंगाच्या घरी काय गेली? पैसे तर हिनं भरपूर नेले होते घरून. 5000 रुपये कोणाला उसने मागितले का हिनं? दिल्ली मायबापाले नेऊन. आम्ही नाही बायको बी ना मा हातचीच नाही आहे, हिला मायबापाची ओढ आहे तिले. मागितले असन कोणाला 5000 रुपये, दिले असन नेऊन मायबापाले, नाही तर भावाला दिले असन.
गेल्या वाटते, बोमलल्या बोमलल्या आणि गेल्या. आता काही मी निघत नाही घराबाहेर. आता 2-3 दिवस घरातल्या घरातच कामं करतो आणि मग म्हणून कायचे हो 5000 रुपये, मला नाही माहीत. झालं ते मागचं मांग गेलं, मागचं मांग असे म्हणून टाळून टाका लागन गोष्ट.
अंदर आहे वाटतं ये बसले काम करत असन खरोखर. आली तिकून दड दडन लागली कामाले नाही. दे ना आवाज, दे ना, दे आवाज. आता घरात गेल्यापेक्षा बोलाव तिकडे सपरातच तिले. हा मुन्ने, मुन्ने ये बरं बाहेर, ये बरं सपरात ये बरं जराशी.
ओ my, आले बापा वसरीत आता. पाय माईचा माणूस कल्लीचा बाप मोठा पागल आहे. घराबाहेर गेला तर दरवाजाही लावून नाही गेला तो. म्हटलं होतं ना मी त्याला दरवाजा लावून जा म्हणून, तसेच गेले वाटते. मोठा पागल माणूस आहे बापा, त्यापेक्षा पागल माणूस तर दुसरा कोणी नाही. आले ना आता त्या अंदर, आता काय करू मी, आता आता काही करू बी शकत नाही. आता करावंच लागेल मला सामना.
मुन्ने काऊन लपून राहिले बा तू? किती आवाज देऊन राहिलो आम्ही, ऐकू नाही येऊन राहिलं का तुले?
<laughs> आवाज देऊन राहिले तुम्ही मला तर ऐकूच नाही येऊन राहिलं वा. <laughs> कधी आवाज दिला तुम्ही मला? हा काही बी बोलता, <laughs> जा काम करू द्या मला. <laughs>
अहो दात नको दाखव तू. दात दाखवले तर हत्तीचे बी दात राहते, पण काही कामाचे राहते का ते दाखवायचे हात दात? कामाची गोष्ट करते ते दात पण ते तोंडात घेते दात, बाहेर निघून जाईन, पडून जाईन खाली.
<laughs> काय बोलतो इंदिरा तू? आता तू लयच मजाकी झाली बा इंदिरा, आजकाल लयच मजाक करतो तू. <laughs> आता नाही दाखवत बापा, जातो. तसे माई दात दोन तर पुढे दिसते म्हणा हत्तीच्या वाणी, <laughs> हसली का अजून दिसते. तू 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 गंगा बी आली काय? बसा ना, मी चहा बनवतो, बसा चहा बनवतो, चहा पिऊन जा जा.
चहा पाणी ठेव बाजून, पहिले आपलं काम कर पहिले. काय जबान दिली होती तू ना, ते काम कर पहिले, मग चहा पाणी होत राहते.
मी मी आपलंच काम करतो, मी काही लोकांचं काम करतो काय? मी मा घरातलंच काम करतो. आता बसा ना मग, आता आल्या तुम्ही कधी येत नाही मा घरी, आल्या तर बसा ना, मी आता मस्त चहा बनवतो, चहा पे जा आणि मग काय ते बोल जा मग, काम गिम काय आहे ते.
मजाक नको करू ना मुन्नी. हा मजाक करून राहिली इथं. दे 5000 रुपये पटकन, मुद्द्याचं बोलतो मी. आणि दे 5000 रुपये. हरली तू. आली ना शांताबाई, काय म्हणत होती शांताबाई भेकाडी आहे येत नाही. आली ना बाय, 12:30 वाजता शांताबाई हजर झाली गावामध्ये. हा दे दे, आण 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 5000 दे पटकन दे. जाऊ दे, मी माठेल्यावर जातो.
<laughs> 5000 रुपये देतो ना, कुठं पाहून चालले का 5000 रुपये? देतो मी, देतो, शांती ठेवा, शांती ठेवा जराशी, देतो मी.
नाही 5000 रुपये पाहून नाही चालले, पण शब्द तरी पाहून जातील. हा तुझ्या तोंडातून जे शब्द निघले ना ते राहणार नाही टिकून. आण दे 5000 रुपये आजच्या आज दे, आजच्या आजच. हा मग 2-3 दिवसानं जुनं झाल्यावर काही कामाचं नाही. आण दे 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 5000 दे पटकन. आहे ना तापाशी, म्हणूनच तुला गोष्ट केली ना. अगं नाही राहिली असते तर तुला गोष्ट नव्हती केली. दे आणा 5000 रुपये, दे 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 पटकन दे. 4 हिस्से आहे 5000 मध्ये, 4 हिस्से चौघाले द्यावा लागते मला. 1000 रुपये वाचन फक्त त्याच्यामधून.
मी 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 घरी कायच्यासाठी आली मी तिथून तन तन पैसे पावासाठी. आता मी सगळे डब्बे खोलू खोलू पाहतो पैसे आणि मग देतो ना तुम्हाला. आता घाई घाई न कुठून देऊ? मापाशी काय खदान आहे काय उखरून देऊ तुम्हाला?
एका ठिकाणी नाही राहत का तुझे पैसे? डब्बे खोलू खोलू पाहतो.
नाही, मी काही एका ठिकाणी पैसे नाही ठेवत. मी मुंगाच्या दाढीमध्ये 100, मसराच्या दाढीमध्ये 100, तुरीच्या दाढीमध्ये 100 असे पैसे राहते. माय पैसे पुऱ्या घरात राहते. मग रिकामं नाही राहत माय घर, पुरं पैशानं भरलं रे माय घर. गोली उली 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 पैसे जिकडे तिकडे राहते. जिथं हात घाला ना तिथं पैसे दिसते तुम्हाला. पैशाची कमी आहे काय तुम्हाला? काय वाटते पैशाची कमी आहे मापाशी? पैसे नाही मापाशी, लय पैसे आहे. मी आता 2-3 डब्बे उघडतो तर तुम्हाला 5000 रुपये देतो.
हा दे, उघड उघड डब्बे उघड, 2-3 उघड, किती उघडतात दे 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 आणि दे 5000 रुपये पटकन.
आणतो ना, आणतो ना, जा बाहेर थांबा, आणतो मी, देतो पैसे. हो, मी काय बेमान नाही आहो, मी शब्दाची खरी आहो. हो, अटळ आहो मी शब्दावर, देतो मी.
काऊन काऊन बाहेर थांबू? तू काय खदान आहे का तू? आम्ही पाहून घेईन. हा गुप्त खदान आहे का तू? काढ आमच्या आमच्या देखत. आता एवढ्या वेळची तर घरात होती तर काढता नाही आलं तुला?
मी पैसेच पाहून राहिली ना हो घरामध्ये, 2-3 डब्बे उघडले तर त्याच्यात पैसे नव्हते. आता चौथा डब्बा उघडायला चालली होती तर तुम्ही आल्या. चौथ्या डब्यातच असन पैसे, पुरे 5000 असन. मग
पाय पाय उघड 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 उघड, चौथा डब्बा आमच्या देखतच उघड उघड, किती रुपये निघते तर.
नाही, मी आणतो ना, विश्वास नाही का मावर? विश्वास नाही तर राहू द्या मग, विश्वास जिथं नाही तिथं काहीच नाही, राहू द्या.
आता विश्वासाची गोष्ट इथं कुठून आली माय? काय गोल गोल फिरून राहिली गो जलेबीवानी. दे ना 5000 रुपये पटकन ये.
देतो म्हणतो ना मी, धीर धीर ठेवा ना जराशी. आली ना शांताबाई आता गावात, माझ्याकडे आहे ना 5000 रुपये, तर देतो ना मी.
चाल व इंदिरा, शांताबाई बिचारी वाट पाहत असन, आपल्या नावानं बोट मोडन ते, मला काहून इथं बसून ठेवलं म्हणून. हो मुन्ने, काढ मग तू काढ 5000 रुपये आणि गंगाच्या घरी हाव आम्ही सगळ्या जणी बसलो. शांताबाई बी तिथंच आहे, जिच्यावर पैसे लावले होते ना, जिच्यावर होड लावले होते ते बी तिथंच आहे. काढ 5000 रुपये नान फटकनी.
हो हो, आणतो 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 मी, लगेचच आणतो मी. बसा तुम्ही. गंगा, सुनीले चहा पाणी की करायला लाव, चहा पाणी की पिऊ मग.
आणतो तू 5000 रुपये घेऊन तर ये तू, चहा पाणी पापड भजे वडे सगळं करायला लावतो मासुनीले. आण तू 5000 रुपये घेऊन ये, बसतो आम्ही मा घरी.
नक्की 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 लगेचच आणतो, बसा तुम्ही. हा बापा बापा, एकदम समोर आले बापा, मला तर वाटलं हृदयच बाहेर निघलो काय माय, एवढा धडकन जीव झाला माया. आता पैसे कुठून नेऊ गड्या, पैसे तर आहे नाही माझ्याजवळ, एक रुपया नाही मापाशी. बोलून तर दिली का मापाशी पैसे आहे म्हणून, पण पैसे नाही. आता जाऊ कुठून, आता नेऊ कुठून गड्या. आणि गेली नाही अजून येतील या मोठ्या धीट आहेत पैशासाठी, मेल्याच्या जित्या होतीन त्या पैशासाठी, अजून येतील घरी. कल्लीच्या बापाचे हाय गड्या पैसे, आता त्याले काम तर नाही आताच, तेच देऊन देतो 5000 रुपये आणि मग कामाला जाईन, पैसे जमा करून त्याचे 5000 रुपये त्याच्या जागी ठेवून देईन. असेच करतो आता, माझी इज्जत वाचवासाठी, माझा शब्द खरा ठरासाठी आता त्याच्यातच 5000 रुपये देऊन देतो आणि जाय तिकडे.
कुठं गेले व या दोघे जणी, काय करून राहिले व? आ मला आणून बसून ठेवून दिलं इथं ना.
चला बरं विमलाताई, खरंच काय करून राहिल्या तर लय टाइम लागला नाही यायले तर. मुन्नी करत असं नाना का नाही पैसे देवासाठी, म्हणून त्याला टाइम लागून राहिला. थांबा ना, बसा ना, बस ना पार्वती, तुला गाडी घाई झाली बापा. शांताबाईचं समजतो मी, आता आली ते तिला घरी जावाची ओढ आहे, पण तुला बी नाही व विमलाताई तसं नाही, घाई नाही झाली, पण इथं बसून काय करता? चला ना जरासं आपण तिकडे जाऊन पाहू ना त्याचं काय सुरू आहे काय नाही, आपणही जरासं बोलू लागू. काही बोलू लागायची गरज नाही. आल्या
झालं व बापा, आ इंदिरा गंगा झालं तुमचं, जाऊ का आता मी घरी? आहे का मला परमिशन घरी जावाचं? का ऑल इंडियाचं परमिट काढू आता मी? <laughs> आता काही नाही काढायचं तुला गरज, थांब जराशी 10 मिनिट, ये त्याच्या मुन्नी आणि त्याचे पैसे. पुष्पा चहा घे मांडव बाई. आता नको हो तिले त्रास देऊ बिचारीले, तिनं पोहाही बनवला, पाणी दिलं, चहाही बनवला, आता राहू देत. आता काय आता तिले बनवायला लावतो अजून. असं बनवलं होतं काय? बरं मग आता ठेवलं ठेवलं असं का नाही तर मी आणतो. बसो इंदिरा, आणतो मी चहा आणतो, पोहा आणतो.
हा हा राहू दे, तो ठेवलेला चहा आणि ठेवलेला पोहा मी खात नसतो.
हो वातड होऊन जाते नाही पोहा, पण मी गरम करतो ना, गरम करून देतो ना.
नाही नाही नाही, ते डबल गरम करून खातच नाही मी कधी काही. राहू दे, तू त्रास नको घेऊ. नाही कल्ले काही मला चहा पोहा नाही पाहिजे, काही नाही. आता हे मुन्नी आली, पैसे चौघे जणी आपण इथं हजार हजार घेऊन घ्या आणि चला.
काय ले हो तिच्यापासून पैसे घेता बिचारीपासून? आ खूप पैशावाली आहे का ते? ना सुकल्या होडसाठी पैसे घेऊन राहिले 5000 रुपये. 5000 का कमी किंमत आहे? कमी आहे होते का 5000 रुपये? महिन्याभराचं राशन होते. आणि आता बोलण्या बोलण्यामध्ये बोलून गेल्या तुम्ही, मजाक मजाक मध्ये लावून घेतली होड. तर आता काय ले 5000 रुपये घेता तिच्यापासून? राहू द्या ना, सोडा ना, ते लावलं झालं गेलं, आले मी, झालं, जाऊ द्या आता. काय 5000 घेऊ नका बिचारीपासून.
नाही नाही, घेवाच लागते ते 5000 रुपये. बोलते कशी ते तनाकून.
नाही हो गंगा, शांताबाई बरोबर बोलते. आता मी बी तर म्हणले, मीच म्हणले पहिले लावतं का नाही होड तर, हा तर तिने हो म्हणले, लावली होड. तर जाऊ दे आता, हा शब्द आपण बोलणे बोलणे मध्ये बोलून गेलो, पण कायले बिचारीवर 5000 रुपयाचा गच्चू. हा आपली गंमत जम्मत होती, खेळ खूड होता. हा तर जाऊ दे जाऊ दे.
तेच तर मी म्हणतो, हा गंमत जम्मत मध्ये बोललेल्या गोष्टीचे 5000 रुपये किंमत चुकवा लागन, हे काय बरोबर गोष्ट आहे काय? इंदिरा तूच सांग. आता तुम्ही बसून असं आपण एकट्टा मिळून गोष्टी करतोच, मग गोष्टी करायचा एवढी मोठी सजा देता तिने, 5000 रुपये घेता तिच्यापासून होडसाठी? काय मोठी खूप लाखामोलाची होड होती का हे? जाऊ द्या राहू द्या, असू द्या, घेऊ नका.
घे हो इंदिरा, घे 5000 रुपये दिली बापा आणून. 2 डबे उघडली तर 5000 रुपये निघले. घे आता मी होड लावली, बोलून दिली, मा तोंडातून निघून गेलं. मला नाही माहित, मला वाटलं शांताबाई येतच नाही, तर बोलून दिली. आता मग आता बोलली तर आता करणं तर आलंच. घे बापा 5000 रुपये आणली, घ्या.
मन दुखून देतं काय वा, पैसे देऊन राहिली, होळीचे पैसे देऊन राहिली तू, मन दुखून देतं. चांगले आनंदानं दे बापा, चांगल्या मनानं देशील तर दे, आम्हाला तरी फलन तरी, आम्हाला मन दुखून घेतलेला पैसा आम्हाला फलन फलन काय? हा त्याचा आम्ही काही खाऊ तर आम्हाला जास्त लागन.
हो ना, मन दुखून पैसा देऊन राहिली का? आम्ही खाऊ तर आम्हाला पचणार बी नाही, कपडे घेऊ तर बातच फाटून जाईल.
मन दुखून नाही देऊन राहिली हो, पण आता एवढे मोठे पैसे चालले माहे तर मन तर दुखनच ना, थोडंसं नाराज तर होईनच. हा फालतू मा बोलीच्या यानं, मा तोंडाच्या यानं मी जास्त बोलतो, मा तोंडातून निघून गेलं तर मला एवढी मोठी किंमत, आता आपल्यासारख्या मध्यमवर्गीय लोकाले 5000 रुपयाची बी लय किंमत आहे. आपण एवढे श्रीमंत तर नाही हाव आपण का 5000 गेले तर काही गम नाही, आपल्याला 5000 रुपयाची बी लय किंमत आहे. तर पैसे चालले तर मग थोडंसं नाराज तर होईनच हो मी थोडीशी. तुम्ही म्हणाल का एकदम एवढी श्रीमंत नाही आहे बापा मी.
राहू दे मुन्नी, माफ केलं तुले, राहू दे, नको देऊ, नको देऊ पैसे आम्हाला, 5000 रुपये नाही पाहिजे, राहू दे. आता मजाक मजाक मध्ये होळ लावली, आता मजाक मजाकची गोष्ट सिरियस पर्यंत नाही नेवा, जाऊ दे राहू दे. 5000 रुपये म्हणजे लय मोठी गोष्ट झाली, राहू दे. 5 रुपये 10 रुपयाची गोष्ट अलग होती, पण 5000ची ते होड होडसाठी बरं राहू दे, जाऊ दे. लावली तर लावली, <laughs> आपल्या मजाक मजाक मध्ये गोष्ट गेली, मिळली गंगा नदीला गेली तिकडे, जाऊ दे राहू दे, नको देऊ, 5000 नाही पाहिजे आम्हाला, राहू दे.
खरं बोलून राहिले का हो? माफ केलं मला, नाही देऊ का पैसे मग?
राहू दे मुन्नी, राहू दे, नको देऊ, खरंच नको देऊ, राहू दे, असू दे.
खरंच हो बापा, बरं झालं तुम्ही मना केलं, नाही तर मी माझ्याजवळ पैसे नव्हते, मी बोलून तर दिली पण पैसे नव्हते. हे कल्लीच्या बाबाचे पैसे होय, त्यानं ठेवायला दिले होते. 8 दिवसाने त्याला काम होतं पैशाचं, मक्का गिक्का आनंद म्हणे, तर तेच पैसे मी तुम्हाला देत होती. आता मी मोठं मन करून मा हृदयावर गोटा ठेवून मी त्याचे पैसे तुम्हाला देत होती, कठोर मन करून. आणि त्याला माहीत झालं असतं ना, माहीत त्यानं काय केलं असतं काय माहीत. बरं झालं तुम्ही नाही म्हटलं, वाचली मी, लय वाचली मी, लय कचकट्यात धसता धसता वाचली हो मी, तुम्ही मना केलं तर कल्लीच्या बापाचे पैसे.
आणि ठेवून दे आता, ठेवून दे ते पैसे, कल्लीच्या बाबाचे पैसे त्याच्या त्याच्यापाशी ठेवून दे जाय. आणि हे असे होडा गिडा लावत नको जात जा, काही कामाची गोष्ट नाहीये होडा लावणं हे लावणं ते लावणं. एक दोन चॉकलेटची लावता तर लावा लावा, ठीक आहे, पण हे 5-5 हजाराची होडा लावा ना तुम्ही काही तरी. हा काही बोलता काय?
पैसे कमावणं मोठ्या मोठ्या मेहनतीनं पैसे कमवा लागते. पैसे कमवाले मोठी मेहनत लागते आणि गमावाले लागन तर 5 मिनिटात पैसे कसे चालले जाते माहित नाही पडत. कमावाले किती मेहनत लागते. म्हणून पैशाची किंमत समजा, पैशाची काय किंमत आहे ते तुम्ही समजा. ह्या होडा हुडाई मध्ये आणि कोणी लोक दारवाई मध्ये बम पैसे उडवतेत, हे चुकीचं आहे. पैशाची किंमत समजा तुम्ही. जा ठेवून दे ते पैसे, ठेवून दे. आता जाऊ आता घरी मी. झालं तुमचं होड पैसे 5-5 हजार रुपये झालं. आता मी जाऊ घरी? जाऊ काय? द्या बा परमिशन, तेव्हा जातो, नाही तर अजून बसतो. जाय जाय शांताबाई जाय बापा, तू तू जाय आता घरी. आता आम्ही जातो आपापल्या घरी. आता जाय आता, तुला आम्ही अडकून ठेवलं होतं. जाय आता घरी जाय, अंग पाय धुई मस्त, पूजा पाठ कर आणि आम्हाला ते काय म्हणते गंगाजल देतो थोडं थोडं.
हो देईन ना मी. बरं आता मी जातो घरी.